सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा Mumbai महानि- मुंबई महानगरपालिका, Mumbai महानगरपालिका, Mumbai महानगरपालिका, Mumbai महानगरपालिका, Mumbai महानगरपालिका.
चेंबूरमध्ये घाटला परिसरात धोकादायक घरावर मुंबई महानगरपालिकेने लावलेल्या नोटीस फक्त हिंदी आणि गुजराती भाषेत आहेत. हे मनसेचे कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आले असता मनसे विभाग अध्यक्ष माऊली थोरावे यांनी आपल्या पदाधिकारी सोबत घटनास्थळी जाऊन लागलेल्या नोटीस फाडून एम पश्चिम विभागाचे सहाय्यक आयुक्त श्री भोसले साहेब यांना जाब विचारला असता त्यांनी आमच्या अधिकाऱ्यांकडून चूक झाल्याचे मान्य केले आहे. सदर अधिकाऱ्यांवर दोन दिवसात निलंबनाची कारवाई करण्याची मागणी मनसे विभाग अध्यक्ष माऊली थोरावे यांनी केली. अन्यथा महानगरपालिका कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा यावेळी दिला.
या ठिकाणी मुंबई महानगर महानगरपालिका एम च्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी धोकादायक घरांवर जे स्टिकर लावलेले आहेत ते आपण पाहाल तर हा स्टिकर हिंदी आणि गुजरातीमध्ये छापलेला आहे. यावर कुठल्याही पद्धतीने मराठीमध्ये काही नाही. तर माझं त्या अधिकाऱ्यांना एवढंच एवढंच प्रश्न आहे, मराठी तुम्ही विसरलेला आहात का? ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी मातीने तुम्हाला मोठं केलं त्या मराठी भाषेला विकण्याचा तुम्ही सुपारी घेतलेली आहे का? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेहमी सांगतात की महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा ही अग्रस अग्रस्थानी आहे, अग्रस्थानी राहील. तर माझा त्यांना प्रश्न आहे, अशा अधिकाऱ्यांवर आपण काय कारवाई करणार आहे? माननीय राजसाहेब ठाकरे रोज जीव तोडून बोलतायत की महाराष्ट्रातनं मराठी संपवण्याचा, मराठी माणसाला संपवण्याचा जो डाव आहे ते अजूनही लोकांच्या लक्षात येत नाही. माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला विनंती आहे, हे जे षडयंत्र चाललेलं आहे हे कुठंतरी मराठी माणसाला महाराष्ट्रामधून हद्दपार करण्याचं आहे. आता तरी आपण जागे झालं पाहिजे. आणि मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई नाही झाली तर या अधिकाऱ्यांना आम्ही कपडे काढून रस्त्यावर मारल्याशिवाय राहणार नाही, हे असं मी आज सांगतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
मुंबई महानगरपालिका, Mumbai महानगरपालिका.
नेमकी ठिकाण कुठे आहे जे पोस्टर लावलेले आहेत आणि कुठला महानगरपालिका होता?
या ठिकाणी हे घाटल्यातल्या दुकानाला लावलेलं आहे आणि ही एम वीस प्रभागातल्या अधिकाऱ्यांनी लावलेलं आहे. आमचं म्हणणं आहे तुम्ही धोकादायक इमारतींना नोटीस द्या, स्टिकर लावा, पण तुम्ही मराठी भाषेतच ते असले पाहिजे आणि महाराष्ट्रात Mumbai त ही मराठी भाषाच अग्रस्थानी असणार आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मी करत आहोत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यावर कारवाई करावी तर आम्ही मानू की आपण मराठीचं हित पाहतात.
त्या सुरुवातीला सांगितलं आम्ही लावलंच नाहीये.
मी काय सांगू साहेब, आमचा स्वतःचा काय स्वार्थ आहे ह्याच्यामध्ये हो? आम्ही या महाराष्ट्रातच मरतो ना हो. आमचा राज ठाकरे साहेब रोज जीव तोडून कशासाठी बोलतायत हो? नाही ना साहेब, आता रोज आपण सुशिक्षित कर्मचारी साहेब, टीव्ही बघताय, बातम्या बघताय, काय काय चाललंय रोज, आणि त्यातनं सुद्धा तुम्ही हे गुजराती लावायची डेअरिंग करता म्हणजे किती हे आहे साहेब?
असं कसं होतं साहेब? आपण आणि आजकाल साहेब,
हा
तुम्हाला मानलं पाहिजे.
प्रशासन पूर्ण मराठीत चाललंय, पत्रव्यवहार मराठीत चाललंय आणि तुम्ही बॅनर
हा
हा,
गुजरातीत लावता.
पोस्टर आहे ते.
बीएमसी प्रशासन.
आणि तुम्ही उत्तर
नाही साहेब, त्या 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 अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, हे आमच्या अपेक्षा आहे.
कारवाई झाली पाहिजे, त्याशिवाय नाही.
बस, बाकी काही नाही. हे काय आमचा पर्सनल काही नाही, पर्सनल तोटा किंवा फायद्यासाठी आम्ही आलो नाही, पण आज जे चाललंय हे चुकीचं आहे आणि हे जर आता नाही थांबवलं तर हे वाढत जाणार आहे, काही कमी नाही होणार आहे.
कारवाई घ्या. हे कारवाई नाही नाही, ही कारवाई झालीच पाहिजे.
तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई करा ही आमची मागणी आहे बस. नाहीतर आम्ही मोर्चा काढणार. दोन दिवसात बघणार आम्ही त्या अधिकाऱ्यावर कारवाई काय होते, नाहीतर आम्ही मोर्चा काढणार.
साहेब, मी काय बोलतोय, कोण अधिकारी होता ना त्यांना बोलवा इथे, त्यांना बोलवा इथे समोर.
नाही नाही, कारवाई झालीच पाहिजे.
ए, बसा तुम्ही, बसा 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 इथे बसा तुम्ही.
अरे कशाला बसायचं काय बसायचं काय
नाही नाही, त्या अधिकाऱ्याला बोलवा ना, कोण अधिकारी लावायला गेला होता ना त्यांना बोलवा.
काय इथे काय थट्टा मागवणार?
पण ही जी ही ज्या अधिकाऱ्यांनी लावली ना साहेब, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई झालीच पाहिजे. त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ज्या अधिकारी लावले त्याच्यावर कारवाई करा.
हा, तुम्हाला जर इमर्जन्सी साहेब लावायचं तर तुम्ही बनवून प्रिंट बी काढून लावू शकता लगेच.
मला एक गोष्ट सांगते,
हा,
हा,
एमर्जन्सी मध्ये पण तुमच्याकडे गुजराती कसं काय अवेलेबल आहे महाराष्ट्रात?
तुम्हाला मराठी नाही अवेलेबल आहे.
म्हणजे हे जुने स्टिकर आहेत, म्हणजे हे किती वर्षापासून सगळं चालू आहे साहेब.
मराठी कसं अवेलेबल नाही तुमच्याकडे?
महानगरपालिकेमध्ये मराठीचा
काय साहेब, ह्याचा
अहो, गुजराती
मराठीत एक पण नाहीये,
हे
विचारतो आम्ही, ह्याच
कशाला पाहिजे?
दाखवतोय तुम्हाला.
एक पण नाहीये साहेब मराठीमध्ये.
तुम्ही जिकडे लावलेलं आहे ना तिकडे तो पुरा मराठी पट्टा आहे. गुजराती कोणाला समजते तिकडे?
अरे गुजराती असो मराठी, महाराष्ट्रात मराठीच पाहिजे. ते राहतंय कोणत्या घरात महत्वाचं नाहीये, पण महानगरपालिकेत सुद्धा भाषा ही मराठीच आहे ना तुमची अग्रक्रमी.
हा, आम्हाला महत्वाचं नाही. ज्या अधिकाऱ्याने लावला त्याला निलंबित झालं पाहिजे.
जेवढे हे आहेत ना पोस्टर, आपण तिथून काढून घेऊया, पण मराठीतले आपण सकाळी लावले.
नाही नाही नाही, लावलं
म्हणजे काय बोलता साहेब, ऐका ना, रोज इतक्या बातम्या ऐकता, रोज एवढं लपडी चालत मुंबई महाराष्ट्रात मराठीसाठी, आणि तरी पण तुम्ही लावायची डेअरिंग करता.
तसं नाही, आता हे बघा, आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते आपण सगळ्या
अहो
नाही नाही,
बाजूला.
साहेब, तुम्ही मराठी आहात ना,
तुम्ही अवेलेबल वगैरे नाही.
हा, म्हणजे
हे तुम्ही लावताय,
ह्याचं
तुमचं
तुम्ही जर हे लावताय, तुम्हाला जरा तरी
ह्याची परवानगी कोणी दिली ते पाहिजे आम्हाला.
म्हणजे तुमचं काही कर्तव्य नाही.
वाटलं पाहिजे का नको?
आम्हीच ठेका घेतलाय सगळा मराठीचा, आम्ही केसेस घ्यायचे, आम्ही
हा?
तुम्ही लावताना तुम्हाला वाटलं नाही?
आंदोलन करायचे.
पोस्टर सगळे काढून घेऊया, पण मराठी आपण जे लावले
मी काय म्हणतो, महाराष्ट्रामध्ये मराठी लावायची
म्हणजे
नाही नाही नाही, लावला
परमिशन कोणी
लावताना ऐका ना, हे लावताना विचार करायला पाहिजे ना साहेब.
तुम्ही.
आणि असं पण नाही, आज गेल्या चा- आठवडाभर आम्ही मराठीसाठी भांडतोय.
ही परमिशन कोणी दिली? ही परमिशन कोणी दिली गुजरात लावायची?
हे बघा आता
ही परमिशन कोणी दिली गुजरात लावायची?
या ठिकाणी घाटला परिसरातील लावलेले स्टिकर आम्ही वॉर्ड ऑफिसरला दाखवले आणि वॉर्ड ऑफिसरने असं सांगितलं की हे आमच्या अधिकाऱ्यांनी चुकून लावलेले आहेत आणि त्यांनी चुकी माफी केलेली आहे. परंतु आम्ही त्यांना त्यांना त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. त्यांनी सांगितले कारवाई होईल. दोन दिवसात त्या अधिकाऱ्यावर जर कारवाई केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना एम पच्चीस कार्यालयावर विराट मोर्चा काढणार हे मात्र निश्चित.
अ, मनसेच्या कार्यकर्त्यांची मागणी अशी होती की अ, ते बरोबर आहे की महाराष्ट्रीयन किंवा मराठी जिथं लोकवस्ती आहे तिथं इतर भाषेतनं जे काही भित्तीपत्रक किंवा पोस्टर लावणं बरोबर नाही. तर अ, काही गोष्टी अनावधानानं झाल्या असतील तर त्या आम्ही काढून घेण्यास सांगितलेल्या आहेत आणि मराठीचाच अ, जिथं लोकवस्ती असेल किंवा काय असेल त्या ठिकाणी मराठीचीच भित्तीपत्रकं किंवा नोटिसेस लावण्यात येतील.
अ, जे ड्युटी अधिकारी आहेत त्यांच्या ते निलंबन मागतायत, काय सांगणार याबद्दल?
आता काही गोष्टी तशी <clears throat> बाब अत्यंत अ, गंभीर याची घेतली तर बरोबर आहे, पण काही अनावधानानं जर घटना झालेल्या असतील तर त्याची आपण जरूर चौकशी करू, त्यावरती त्यांना समज देऊ, नोटीसी देऊ आणि परत अशा घटना घडणार नाही त्याची त्यांना समज देऊ.
बाळासाहेब ठाकरे यांचा Mumbai महा- मुंबई महानगरपालिका, Mumbai महानगरपालिका, Mumbai महानगरपालिका, Mumbai महानगरपालिका, Mumbai महानगरपालिका.
CEN News, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN News को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।